जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया यातली आठवण पाचवी. वाट्यास आलेलं काम भगवंताची इच्छा असं समजून कर्तव्य बुद्धीनं करावं. बँकेमध्ये वरच्या जागेवर काम करणाऱ्या एका गृहस्थांना त्यांच्या आवडीचं काम न देता दुसरंच मनाविरुद्ध काम देण्यात आलं. त्यामुळं ते खट्टू झाले. अशा मनस्थितीत ते श्री महाराजांच्या दर्शनास गेले असताना श्री महाराज त्यांना म्हणाले, आपल्या घरी पंधरा वीस माणसं जेवायला येण्याचा समारंभ असावा, त्यावेळी मंडईतून भाजी आणण्याचं काम आपल्याला सांगण्यात यावं. अशा वेळी आपण मंडईत जातो आणि भाजी बरीच असल्यामुळं हेलकरी ठरवतो. नंतर आपणास पाहिजे ती भाजी आणि इतर सामान घेऊन आपण त्या पाटीत टाकतो. पाटी घरी आणल्यावर आपण त्याची मजुरी चुकवतो. पाटी घरी आणताना हेच सामान कशाला जास्त आणलं अशी त्या बाईनं तक्रार केली तर ती हास्यास्पद नाही का होणार? ऑफिसातील कामाबद्दल मन खट्टू होणं हे असंच हास्यास्पद आहे. रामरायाखेरीज इतर कोणाचंही दास्यत्व म्हणजे संभावित भीकच होय. तेव्हा अशा परिस्थितीत मला अमकच हवं अमकच नको असा आग्रह न धरता जे काम दिलं जाईल ते भगवंताच्या इच्छेनं दिलं गेलं असं मानणं, ते उत्तम प्रकारे करणं हेच कर्तव्य होय. ही होती आठवण पाचवी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.